नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्याकडून शिवसेना पक्ष काढून घेतला, धनुष्यबाण चिन्ह काढून घेतलं आणि याचे सर्व जे अधिकार दिले होते ते विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना, आणि राहुल नार्वेकर यांना ज्या सूचना दिल्या होत्या त्यानुसार त्यांनी सुप्रीम कोर्टाचं पालन केलं नसल्याचं समोर येतं आहे. मात्र अशा काही घटना घडल्या त्यामुळे आता सुप्रीम कोर्टाने भारतीय जनता पक्षाचा बुरखाच फाडलेला आहे. सुप्रीम कोर्टाने ज्या अधिकाऱ्याने चंदीगडमध्ये महापौरपदाच्या निवडणुकीमध्ये हे काय व्हिडिओमध्ये करतायत ते स्पष्ट दिसतं आणि यावरूनच खडे बोल सुनावत या अधिकाऱ्यांना कारवाई का करू नये हे सुनावलेलं आहे. त्याचबरोबर चंदीगड महापौरपदाच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाचा निकाल दिला आहे न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी. थेट या ठिकाणी जो निकाल दिला होता तो बदलला गेला आणि आम आदमी पक्ष व काँग्रेस यांची युती असलेला महापौर आज चंदीगडमध्ये पुन्हा एकदा बसवण्यात आलेला आहे. जी 8 मतं बाद करण्यासाठी हा रडीचा डाव खेळला होता भारतीय जनता पक्षाने, तो मात्र उघडा पडला आणि लवकरच अशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये जो काही रडीचा डाव खेळलेला आहे तो पण उघडा पडेल की काय असे आता दिसू लागलेले आहेत. कारण की सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिलेत कोणाचा व्हीप लागू होणार हे सांगून सुद्धा नार्वेकर यांनी दिलेला निकाल सुप्रीम कोर्ट अशाच प्रकारे रद्दबातल ठरवू शकतो. ठरवून शिवसेना आणि धनुष्यबाण पुन्हा ठाकरेंना मिळू शकतं का? कमेंट नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.